हाय, हॅलो, नमस्कार. खूप खूप स्वागत तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि आम्ही निघालो आहोत छत्रपती संभाजी महाराज यांची जिथे समाधी आहे, म्हणजेच श्री क्षेत्र तुळापूर येथे. तर आम्ही पहिलेही 2-3 वेळेस तिकडे गेलेलो आहोत, पण सिया आमची फर्स्ट टाईम चाललेली आहे. सियाला आम्ही पहिल्यांदाच घेऊन जात आहोत. तर तुम्हीही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि तुम्हालाही दाखवते तुळापूर कसं आहे. तर बा, तुझी बॅग दाखव सगळ्यांना, दाखव. तर ही आहे सियाची न्यू बॅग. कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
तर फायनली आम्ही निघालो श्री क्षेत्र तुळापूर येथे. तुळापूर हे pune जिल्ह्यातील एक गाव आहे. या गावाचे पूर्वीचे नाव नांगरवास असे होते. हे गाव भीमा, भामा आणि इंद्रायणी नद्यांच्या त्रिवेणी संगमावर वसले आहे. येथे संगमेश्वराचे प्राचीन मंदिर तसेच स्वराज्यरक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी आहे. तर बाजूलाच बांधकाम सुरू होते. तर आम्ही विचारपूस केली की इथे नेमकं काय सुरू आहे. तर असे समजले की येथे श्री छत्रपती संभाजी महाराज संग्रहालय म्हणजेच म्युझियम तयार होत आहे. तर पुरंदरगड किल्ल्याच्या गिरिशिखरावर महाराणी सईबाई व युगपुरुष छत्रपती शिवरायांच्या पोटी जन्म घेऊन संभाजीराजे अत्यंत विद्वान सुसंस्कृत पंडित म्हणून नावलौकिक पावले. वयाच्या अवघ्या 14व्या वर्षीच बुद्धविभूषण नावाच्या राजनीतीवर आधारित अप्रतिम ग्रंथाची निर्मिती त्यांनी केली. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षीच औरंगजेबाच्या दरबारात आपल्या पित्यासोबत जाऊन राजकारणाचे धडे शिकून घेतले. शिवरायांच्या मृत्यूनंतर दुसरा छत्रपती म्हणून राज्याभिषेक केला. औरंगजेबासारख्या महाबलाढ्य शत्रू संभाजीराजांवर चाल करून आला. एकाच वेळी 4 शत्रूशी लढत देत राहिला, परंतु स्वराज्याचा कोणताही भाग अथवा गड शत्रूला मिळवून दिला नाही. मात्र संभाजीसारखा शूर धाडसी राजा कोकणात रत्नागिरीजवळ संगमेश्वर येथे पकडला गेला. त्यानंतर त्यांना तुळापूर येथे ठार मारण्यात आले. येथील संभाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याखाली राजांचा अस्थिकलश त्यांचे पुत्र शाहूराजांनी तांब्याचा कलश जतन करून ठेवला आहे. तशा माहितीचा ताम्रपट उपलब्धही आहे. अशा प्रकारे पुरंदराच्या उत्तुंग शिखरावर जन्म घेतलेला हा महापराक्रमी राजपुत्र देशाकरिता, भूमिपुत्रांच्या रक्षणाकरिता या भीमा, इंद्रायणी, भामा, आंध्रा, सुधा या पंचगंगेच्या त्रिवेणी संगमावर याच ठिकाणी वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी चिरनिद्रिस्त झाला.
प्राचीन स्वयंभू पाच महादेवाची मंदिरे असलेला हा भीमा, भामा, इंद्रायणीचा त्रिवेणी संगम असून हे क्षेत्र गया, प्रयाग या तीर्थक्षेत्राच्या बरोबरीचे ठिकाण आहे. हिंदवी स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे भोसले व आदिलशाहीतील वजीर मुरार जगदेव यांनी हत्तीच्या वजनाच्या 24 तुळा केल्या होत्या. या गावाचे पूर्वीचे नाव नागरगाव असे होते. तुळा केल्यामुळे तुळापूर असे नामकरण करण्यात आले. या प्रसंगी प्राचीन संगमेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला व राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेबांच्या शुभ हस्ते या मंदिराचे उद्घाटनही करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत बालशिवरायांना हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ त्यांचे वडील शहाजीराजे व माँ जिजाऊ यांनी याच संगमेश्वर महादेवाच्या साक्षीने दिली. शिवरायांनी बालवयातच या ठिकाणी आपले वडील शहाजीराजे व माँसाहेब जिजाऊंना स्वराज्य स्थापनेचे वचन दिले. या ठिकाणाला इतिहासासोबतच नयनरम्य अशा निसर्गाची जोड देखील लाभली आहे. या चित्तथरारक ऐतिहासिक घटनास्थळाचा इतिहास जाणून घेतल्यानंतर तो प्रसंग आठवून थक्क झालेला पर्यटक काही काळ त्रिवेणी संगमासमोर बसून सुखावतो. तर तुम्ही कधी तुळापूरला आले आहेत का? नसेल आले तर एकदा नक्की भेट द्या आणि तेथे असलेला इतिहास आणि निसर्ग तुम्हालाही अनुभवता येईल. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकताय. Thank you so much for watching.